वैकुंठवासी खासदार वसंतराव चव्हाण साहेब आज आपल्यात नाही आहेत ही कल्पनाच नाही करू शकत.
भवदीया सूर्यकांत हा संदेश सूर्याजींनी पाठवलेला आहे. आम्ही सर्व.
मोठी पोकळी निर्माण झाली. तीन महिन्यापूर्वीच ते लोकसभेवर गेले. बाबा थांबून घ्या, चहा पाणी घ्या, याशिवाय ते कोणालाही सोडत नव्हते. असं एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलेलं आहे. निश्चित
यानंतर नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय अभिजितजी राऊत साहेब यांच्या वतीने शासकीय पुष्पचक्र या ठिकाणी कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांना अर्पण करण्यात येते आहे. त्यासोबतच पोलीस अधीक्षक.
साहेबांना शेवटचा निरोप देण्यासाठी काँग्रेसच्या देशाच्या नेत्या रजनीताई पाटील, अशोक पाटील, दिल्लीवरून साहेबांचं दर्शन घ्यायचं आहे.
त्या ठिकाणी अखिल भारतीय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस डॉक्टर दिनेश निखाते हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मंडळी आहे, त्यांना विनंती
Deputy collector Vikasji Mane, deputy collector Harishchandra Patil.
आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की चव्हाण कुटुंबियावर जे काही दुःख कोसळलं, हे दुःख पेलण्याची शक्ती.
जशी दुःखद आहे तशी धक्कादायक सुद्धा आहे, कारण आम्हाला वाटलं होतं की या आजारातून वसंत अनेक वर्ष वसंतराव, मी, आम्ही सर्वच सहकारी ज्यांची या ठिकाणी भाषणं झाली, त्यांची कारकीर्द ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून ते जिल्हा परिषद आणि त्यानंतर आमदार, खासदार.
त्यातून काल ते आपल्यातून निघून गेलेत. मी या ठिकाणी बोर्ड बघतोय, बॅनर लागलेले आहेत, त्यांचा माझाही परिचय होता. त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं खरं साजेसच नाव आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे, आमचा विठ्ठल हरपला. त्यांचा एक मोठा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी होता. सर्वांना हवे असं वाटणारं व्यक्तिमत्व ते होतं. अतिशय लाघवी सुस्वभावी असं व्यक्तिमत्व होतं. पाहुणचाराच्या बाबतीमध्ये तर चव्हाण परिवाराचा हात कोणी धरू शकणार नाही. मला अधिकारी सांगत होते की छोटा अधिकारी आहे आणि चव्हाण परिवारावर तर मोठा आघात झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, विशेष करून आमच्या माननीय मुख्यमंत्री शिंदे परवा मी येऊन जाऊ, आज त्यांना जमत नव्हतं आणि म्हणून पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी होतीच.
आज आमच्या चव्हाण कुटुंबियाला मायेची थाप देण्या ठिकाणी चव्हाण कुटुंबियाच्या वतीने खरं तर मी आपल्या.
स्वर्गीय खासदार, लोकप्रिय नेते म्हणून ज्यांची ओळख होती असे वसंतराव आज आपल्यात नाही. त्यांच्या अंत्येष्टीला आलेला हा लाखोचा हजारोचा जनसमुदाय त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देणारा ठरतो आहे. सामान्य माणसापासून त्या त्यांनी आपल्या जीवनाची आपल्या राजकीय कारकीर्द सुरू केली सरपंच पदापासून. मी विधान परिषदेमध्ये असताना सुद्धा ते विधान परिषदेमध्ये काही काळ होते, तेव्हापासूनची त्यांची ओळख होती. एक शांत, संयमी, मृदुभाषी असलेला हा नेता अत्यंत जनतेमध्ये लोकप्रिय होता. ज्यावेळेस नांदेडचा कार्यक्रम झाला किंवा अर्धा तास लोक कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यावेळेस वसंतराव अचानकपणे आमच्यातून निघून जातील असं कधीही वाटलं नव्हतं. ज्यावेळेस त्यांना हैदराबादला ॲडमिट केला गेलं तर परत येतील ते अशीच आमच्या सगळ्यांची समजूत होती. परंतु जे ईश्वराला मान्य आहे ते होऊ शकत नाही. एक वसंतरावांच्या जाण्याने ज्या या जिल्ह्यामध्ये अडचणीच्या वेळेस त्यांनी काँग्रेसला उभारी देण्याचं काम केलं आणि पुन्हा ताकदीनं ते इथून निवडून आले, लोकसभेपर्यंत पोहोचले. परंतु या अचानक जाण्याने ती पोकळी इतकी मोठी निर्माण झाली, काँग्रेस पक्षाची झाली, त्यांच्या कुटुंबियाची झाली, त्यांच्या सगळ्या आपतेष्टांची झाली. या सगळ्यामध्ये प्रचंड नुकसान जे झालं आहे त्यात ती पोकळी निश्चित ईश्वर त्यांच्या कुटुंबियाकडून भरून काढण्याचं काम करेल. वसंतरावांना मी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना एकच आहे की त्यांचं नाव आणि कार्य हे निरंतर लोकांच्या स्मरणात राहील हा विश्वास आम्हाला आहे. आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.